नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण 12वे. बैठकीच्या रात्री वासुदेवाच्या बिडाळात बिंबाला कुणी बाई माणूस दिसलं नाही. आतल्या खोलीत कॉफीची व्यवस्था होती, पण ती करण्याचं, निमंत्रितांना देण्याचं, कप बशा देखील धुण्याचं काम वासुदेवाचे मित्र हौसेनं करत होते. बाहेरच्या छोट्याशा खोलीत बैठक घातलेली होती. ती उंच नव्हती, परंतु अत्यंत स्वच्छ, नीटनेटकी आणि टापटिपीची होती. बाहेरच्या खोलीपेक्षा आतली खोली जास्त प्रशस्त होती, परंतु तेथे चूल, शेगडी, स्वयंपाकाचं साहित्य बिंबाला दिसलं नाही. एक खूप मोठा आरसा, जोर काढण्याची लाकडी हत्ती, मोठाले अवजड करेले, छातीचा व्यायाम घेण्यासाठी वापरण्याचा स्प्रिंगचा एक्सपॉन्डर, डंबेल्स इत्यादी सामान पाहून वासुदेवाच्या तालमीच्या शोकाबद्दल लखून जे सांगितलं होतं त्याची बिंबाला आठवण झाली. भिंतीवरचे दोन चार फोटो पाहून तिच्या मनात आलं, हा वासुदेव हिंदू महासभावादी आहे की काय? त्या आतल्या खोलीतल्या एका शेल्फवर बरीच पुस्तकं तिला दिसली. त्यावरून तिची शंका आणखीनच दृढ झाली. नंतरच्या दिवसात परिचय पुरेसा वाढल्यावर तिनं त्याबद्दल वासुदेवाला विचारलं. तेव्हा तो म्हणाला, मी म्हटलं तर हिंदू महासभावादी आहे, म्हटलं तर नाही, म्हटलं तर संघात आहे, म्हटलं तर नाही, गांधींचा देखील अनुयायी म्हटलं तर आहे आणि म्हटलं तर नाही. तिनं विचारलं, म्हणजे तुमचा पक्ष तरी कोणता? <laughs> म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही, हेच माझ्या पक्षाचं नाव म्हणा ना. तिला खूपच हसू आलं. त्यानं पुढं खुलासा केला, कोणत्याच पुढाऱ्याचा मी अंधभक्त नाही. देश स्वतंत्र व्हावा, देशातले सारे पुरुष निर्भय आणि बलवान व्हावेत, सारी माणसं पापभेरू आणि सदाचारी व्हावीत, अशी माझी इच्छा. ज्या ज्या पुढाऱ्यांच्या उपदेशानं माझी ही इच्छा थोडी तरी पुरी होण्यासारखी असेल त्याला मी चाहतो. सध्याचं युद्ध साम्राज्यशाहीचं रक्षण करण्यासाठी चाललेलं आहे, परंतु भारतातले जितके अधिक लोक आज सैन्यात शिरतील तितकं अखेर भारताचं कल्याण होईल, हे सावरकरांचं म्हणणं मला पटतं. आज बंदूक दुसऱ्याच्या हुकमानं चालवावी लागेल, परंतु बंदूक तर हाती येईल. सैन्यात भरती होण्याची माझी फार इच्छा होती. आरे मेरे राजा असली पदं वाजवण्यासाठी हातात गज धरताना माझ्या मनात येतं, ज्या हातानं बंदूक चालवण्यासाठी मी उत्सुक होतो त्या हातानं मी हे काय करतो आहे. तो एकदम गप्प बसला, खिन्न दिसू लागला. तिनं विचारलं, का नाही गेलात लढाईवर?
माणूस आपल्या मनाप्रमाणे वागायला स्वतंत्र क्वचितच असतो. कुणाला कसलं कुणाला कसलं पाश मानावे लागतात. ज्या मावशीनं माझ्या पोरकेपणात माझं पालनपोषण केलं तिला अंथरुणावर खिळलेल्या स्थितीत टाकून जावे ना मला. तिनं काही मला बांधून घातलं नव्हतं, परंतु माझ्या सत्सद्विवेक बुद्धीला पटेना ते. जायला मिळालं नाही म्हणून वाईट वाटलं. हैदराबादला जाऊन मावशीला भेटलं की मनाची खात्री पटते की मी तिच्यापासून फार दूर जाऊ शकत नाही. बंदूक चालवून मर्दुमकी गाजवायची इच्छा होती, पण आता हात शिरशिरायला लागले की रानात जातो आणि कवडे मारतो, एवढाच त्या बंदुकीचा उपयोग. त्यानं डोळ्याने खून केली म्हणून बिंबानं त्या दिशेनं वर पाहिलं. भिंतीच्या दोन खुंट्यावर आडवी ठेवली खाकी पिशवीतील बंदूक तिला दिसली. तिला आश्चर्य वाटलं. आपण 3-4 वेळा त्याच्या खोलीवर आलो, पण ही भिंतीवरची बंदूक कशी आपल्याला दिसली नाही? तो उठला. बंदूक पिशवीतून काढून घेऊन मोडून दाखवून घोड्याचे फटफट आवाज काढून त्याचं वर्णन करू लागला. तो म्हणाला, एक रिव्हॉल्वर सुद्धा आहे आपल्याजवळ, पाहायचंय का? त्याने आतल्या खोलीत जाऊन रिव्हॉल्वर आणला व तिच्यापुढे धरून त्याचंही वर्णन केलं. असली हत्यारं बिंबा इतक्या जवळून प्रथमच पाहत होती. ती हलकीच पुटपुटली, भय वाटतं बाई. हत्याराचं? हो, आणखी माणसाचं सुद्धा. तो हसला आणि म्हणाला, माणसाचं नको वाटायला. त्यानं बंदूक ठेवून दिली. रिव्हॉल्वर कुलपात घातला. व्हायोलिन काढलं, छातीशी लावलं, गज फिरवला. दरबारीचे धीरगंभीर गोड आलाप काढले. मग एकदम गज खाली करून त्यानं विचारलं, आता भय नाही वाटत ना? असे तुम्ही फार आवडता मला. आपल्या तोंडून हे काय भलतं शब्द गेलं असा विचार मनात आल्यामुळे तिने जीभ चावली व त्याची नजर चुकवण्यासाठी मान फिरवली. दुसऱ्या क्षणी ई असं करून तिनं उजव्या पंजानं मान चाचपली आणि झटकली. आपल्या तोंडून विव्हळल्यासारखा विचित्र आवाज निघाला हे लक्षात येऊन तिचं तिलाच हसू आलं. परंतु तिला खरोखरच वाटलं होतं की एखादा किडा किंवा झुरळ आपल्या मानेवर बसला आहे. ती वासुदेवाला तसं सांगणार होती, पर तितक्यात तिला आढळून आलं की त्यानं आपल्या हातातलं गजाचं टोक हळूच तिच्या मानेवर फिरवलं होतं. तो हसला. तिनं मोठाले डोळे करून नापसंतीचं नाटक केलं आणि ती दूर सरकली. तिच्याशी तो अशी सलगी करील अशी तिची कल्पना नव्हती. मनातला आनंद चर्येवर न दाखवण्याचा तिनं प्रयत्न केला.
परंतु तरुण स्त्रियांचे असले प्रयत्न बहुधा वाया जातात. मावशीकडे म्हणून हैदराबादला गेला तेव्हा तिला सुनं सुनं वाटू लागलं. 4 दिवसात परत येईन असं त्यानं तिला सांगितलं होतं, परंतु 10-12 दिवस होऊन गेले तरी तो आला नाही. त्याचं पत्रही आलं नाही. तिला वाटू लागलं, मावशीची काही वाईट बातमी घेऊन येतो की काय कुणास ठाऊक. पण एके दिवशी ती खोलीवर परत आली तेव्हा ताई तिला म्हणाल्या, वासुदेवानं हैदराबादची मिठाई दिली आहे. तिच्या मनात आलं, काही वाईट बातमी नाही म्हणायची. तिला बरं वाटलं. तिनं आईला विचारलं, कुणी आणून दिली? तो स्वतःच आला होता, तुझी वाट पाहत पुष्कळ वेळ बसला होता, मग गेला. किती दिली ना ग? करंडीतल्या मिठाईचे काही तुकडे निराळ्या पानावर ठेवीत बिंबा म्हणाली, मंजुळेला तरी देऊया थोडी. ताई म्हणाल्या, तिच्याकडं त्यानं अशी दुसरी करंडी दिली वाटतंय. असं का? पान उचलून ती उठणार होती, ती तशीच बसून राहिली, किंचित नाराज होऊन. स्वतःच्या नाराजीचंच मनाशी आश्चर्य करीत. तिला वाटलं होतं वासुदेवानं फक्त आपल्यासाठीच मिठाई आणली, पण त्यानं मंजुळेलाही दिली होती. तिचा आनंद एकदम अर्धा झाला. किती मत्सरी आणि दुष्ट आपलं मन असा तिनं स्वतःला दोष दिला. वासुदेवाचा आणि लखू मंजुळेचा परिचय आपल्याही अगोदरचा, तेव्हा त्यानं मंजुळेसाठी मिठाई आणावी साहजिकच नाही का, असाही विचार तिनं स्वतःला शिकवला. तथापि एकदा तिचा आनंद कमी झाला तो झालाच. मात्र वासुदेवाची प्रत्यक्ष भेट झाल्यावर तिनं म्हटलं, मिठाईबद्दल आभार मानते हं? तो म्हणाला, हॅ, आभार कसले, इथे मुंबईला पुष्कळ मिठाई मिळते, पण अस्सल हैदराबादी मिठाईची सर तिला नाही. आवडली का? बिंबानं मान हलवली आणि म्हटलं, मिठाईनं तोंड गोड झालं म्हणून, नाहीतर फार कडू बोलणार होते. कडू? मला? तो हसला. मी काय गुन्हा केला? 4 दिवसात येतो म्हणाला होतास, विसरलाच वाटतं. हम्म हम्म असं म्हणतेस होय? सिनेमा कंपनीच्या मालकानं लिहिला त्याचप्रमाणे तुलाही एक विनंती अर्ज लिहायचं मनात आलं होतं, रजा वाढवून मिळावी म्हणून. तिनं हसत विचारलं, मग? पण सिनेमाचे मालक रजा मंजूर करतील अशी ज्याप्रमाणे खात्री होती त्याप्रमाणे तुझी मंजुरी मिळायची नाही अशी खात्री होतीच. तो किंचित थांबला आणि नंतर म्हणाला, रागावलीस?
मला नको विचारूस. तिनं मान झटकली. मोठ्यांदा हसल्याखेरीज त्याला राहावेना. तिच्या त्या रागाच्या अभिनयानं त्याला फार आनंद झाला होता. ती म्हणाली, आता पुन्हा कधी असं करायचं नाही हं? ती त्याच्या खोलीवर जात असे ती नेहमी सुट्टीच्या दिवशी तिसऱ्या प्रहरी. घटकावर बसून जाते आता असं तिनं म्हटलं की तो म्हणे, जातेस? बरं. तिला घरापर्यंत पोचवायसाठी तोही तिच्याबरोबर निघे. खोली बाहेर पडण्यापूर्वी एवढंच विचारे, आता पुन्हा कधी येशील? परंतु आज जाते मी असं तिनं म्हटल्याबरोबर तो म्हणाला, हॅ, इतक्यात कुठं जातेस? ती आणखी घटकावर थांबली. पण नंतरही तिनं जाण्याची गोष्ट काढली तेव्हा तो म्हणाला, जाते जाते काय घोकतेस? बैस, आणखी एकदा चहा मारूया, बैस. असं करता करता तिला निघायला खूपच उशीर झाला. तिला घरी पोचविण्यासाठी तो तिच्याबरोबर निघाला. त्यानं नित्याप्रमाणे हातात एक छोटीशी जाड छडी घेतली होती. ती छडी त्याची फार आवडती होती. वरून एखाद्या साध्या दांडूसारखी ती दिसे, परंतु तिच्या मुठीला धारदार पातळ पातं होतं. ते त्यानं तिला एकदा काढून दाखवलं होतं. तिनं त्याला विचारलं होतं, तुला हत्याराचा किती शौक रे? त्यानं उत्तर दिलं होतं, पुरुषांनी हत्याराचा शौक केलाच पाहिजे. ती दोघं बाहेर पडली तेव्हा रस्त्यात अंधार झाला होता. रहदारीची वर्दळ होती. मुंग्यांच्या रांगाप्रमाणे माणसांच्या झुंडी या दिशेनं त्या दिशेनं चालत होत्या. गाड्या, मोटारी, माणसांनी खच्चून भरल्या ट्रॅम गाड्या, बस गाड्या वेगानं पळत होत्या. जिकडे तिकडे गजबज आणि कर्कश आवाज भरले होते. फुटपाथवर भाजी विके, अंडी विके आपापले हारे घेऊन बसले होते. कडेला आपापल्या मालाचे गाडे उभे करून फेरीवाले ओरडत होते आणि या सर्व गजबजाटावर आणि कलकलाटावर अंधाराचं विचित्र पांघरून पसरलेलं होतं. महायुद्धाच्या त्या अखेर अखेरच्या दिवसात रात्रीच्या वेळेस मुंबईचे रस्ते अंधारातच बुडालेले असत. हिंदू मुसलमानांचे दंगे केव्हा कोठे उसळतील त्याचा नियम नव्हता. सुरामारीचे प्रकार नित्याचे झाले होते. रात्रीच्या प्रहरीचं शहरातल्या या भागाचं भीषण अशुभ स्वरूप बिंबानं पूर्वी पाहिलं नव्हतं. शॉर्टहँड टायपिंगचा तास संपून ज्या भागातून ती घरी येत असे तो भाग आणि तिथे जिथे वासुदेव राहत होता तो भाग दोहोत अंतर होतं.
या भागात कमालीचा बकालपणा होता. माणसासारखी माणसं वावरत होती, परंतु त्यांचे वेश, चर्या, हातवारे, चालण्याची व उंच आवाजात बोलण्याची तऱ्हा चमत्कारिक वाटत होती. बसच्या स्टॉपवर लांबच्या लांब रांगेत उभं राहिल्या राहिल्या बिंबाचं मन फार अस्वस्थ झालं. ती हळूच म्हणाली, इतका उशीर करायला नको होता मी. वासुदेवानं म्हटलं, उशीर कुठं झाला आहे? 8:30 वाजले आहेत. पण अंधार किती पडलाय. चहूकडं ढापणं लावल्या दिव्याने अंधार कमी होण्याऐवजी वाढल्यासारखा मात्र वाटतोय. काय रे हे दृश्य? ही लढाई केव्हा संपायची? ही मुडदे पडायला माणसं शिल्लक नाहीत अशी वेळ आली की संपेल. आणि नंतर देव जाणे आपल्या अभागी देशाच्या वाट्याला काय येणार आहे ते. तितक्या समोरच्या फुटपाथवर कसला असला तरी आरडाओरडा झाला. धावाधाव झाली. मारो, पकडो अशा आरोळ्या उठल्या. बससाठी रांगेत उभ्या असल्या लोकांपैकी 10-5 लोक वेड्यासारखे आपापल्या जागा सोडून धावले. पोलिसांच्या शिट्ट्या ऐकू आल्या. बिंबाचा थरकाप झाला. त्याचा हात घट्ट पकडून तिने विचारलं, काय होतंय रे? हे नित्याचंच झालंय, पण मला फार भय वाटतंय. मी आहे ना तुझ्याबरोबर. त्यानं तिच्या कमरेभोवती हाताचा विळखा घातला. तिला फार बरं वाटलं. तिनं आपली बोटं त्याच्या बोटात गुंतवली, पण तरी देखील तिचं अंग भीतीनं कापत होतच. तिच्या कानाशी तोंड नेऊन तो हळूच म्हणाला, बिंबा, भिवू नकोस, तुझ्या केसालाही धक्का लागायचा नाही. ती म्हणाली, पण आता इथं किती वेळ उभं राहायचं बसची वाट पाहत? तितक्यात एक टॅक्सी त्यांच्या पुढून जाऊ लागली. तेव्हा त्यानं हाक मारली, टॅक्सी! आणि उजव्या हाताची दोन बोटं जिभेखाली घालून त्यानं शिटी वाजवली. अशी शिटी त्याला घालता येत असेल अशी बिंबाची मुळीच कल्पना नव्हती. अशा स्थितीत ही वर मान करून त्याच्याकडे पाहून ती हसली. गाडीची चाकं डांबरी रस्त्यावर करा करा वाजली. टॅक्सी थांबली. बिंबाच्या कमरेभोवतीचा हात तसाच ठेवून वासुदेवानं तिला ओढीतच नेलं आणि जवळजवळ उचलूनच गाडीत ठेवलं. गाडी चालू झाल्यावर तो म्हणाला, बिंबा. एवढंच. तो गप्प राहिला. तीही गप्प राहिली. नारळी पौर्णिमेच्या दिवशी सुट्टी होती म्हणून ती घरीच होती. संध्याकाळी ताई म्हणाल्या, लखोबाकडे वासुदेव आला आहे वाटतं.
बिंबालाही त्याची चाहूल समजली होती. तो आपल्याकडे येईल याबद्दल तिची खात्री होती. चहाबरोबर त्याला द्यावयासाठी तिनं त्याला आवडणारे फोडणीचे पोहे तयार केले होते. ती त्याची वाट पाहत बसली, पण तिच्याकडे न येता तो निघून गेला होता. तिला फार आश्चर्य वाटलं होतं, वाईट अधिक वाटलं होतं, रागही आला होता. आणि आता मत्प्रिय बिंबा अशा मायन्यानंतर पत्राच्या प्रारंभीच त्यानं लिहिलं होतं. काल पौर्णिमा होती. लखूकडे आलो होतो, तुझ्याकडे मात्र आलो नाही. तसाच निघून आलो. तू रागावली असशील, नाहीतरी फार रुसकी आहेस तू. पण लखोबांकडे गेलो तो मंजुळेच्या हातात राखी बांधण्यासाठी. हा पौर्णिमेचा सण मला फार प्रिय आहे. भावानं बहिणीच्या हातात राखी घालायची, प्राण पलीकडे तुझं रक्षण करणं असं वचन द्यायचं, पण तुझ्या हातात रक्षाबंधन करायचं नाही मला. तुला बहीण मानायला मी तयार नाही. तुझ्याबद्दल अधिक जवळची, अधिक जिव्हाळ्याची, अधिक नाजूक, अधिक उच्छृंखल म्हण वाटलं तर भावना माझ्या मनात आहे. बहीण भावाचं नातं जवळचं खरं, परंतु त्या नात्यात देखील दूरत्व राहतच. तुझ्या माझ्यात कसलंही दूरत्व मला नको. तू सर्वस्वी माझी असावीस असं मला वाटतं. माझं तुझ्यावर फार फार प्रेम आहे. तुझं आहे का हे विचारण्यासाठीच हे पत्र लिहित आहे. सकाळी दुकानात जावयासाठी निघण्याच्या घाईत वासुदेवाचं हे पत्र तिनं वाचलं होतं. त्यावेळेस तिनं त्याची घडी करून बॅगेत ठेवली होती आणि आत्तापर्यंत बाहेर काढली नव्हती. तरी तुझं आहे का हे वाक्य तिच्या मनात सारखं घोळत राहिलं होतं. दुकानातल्या त्या अंधाऱ्या गुदामासारख्या जागेत काम करता करता माझं तुझ्यावर फार फार प्रेम आहे या शब्दांची गोड कुजबूज तिला सारखी ऐकू येत होती आणि ती कुजबूज करणारा आवाज वरचेवर विचारित होता, तुझं आहे का, तुझं आहे का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.